शिरपूर तालुक्यातील जैतपूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री भोजेसिंग राजपूत यांच्यावर गावातील रोजगार सेवकाने प्राणघातक हल्ला केला. या घटनेचा तीव्र निषेध करीत शिरपूर तालुका सरपंच सेवा महासंघातर्फे माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, शिरपूर उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे, पोलीस उपअधीक्षक व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. जैतपूर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील शौचालय कामाच्या जागा पाहणी करण्यासाठी सरपंच, शिक्षक व ग्रामस्थ गेले असताना रोजगार सेवकांनी विरोध दर्शवत तलवारीने प्राणघातक हल्ला केला. गावातील रोजगार सेवक यांच्या पत्नी काही दिवसांपूर्वी उपसरपंच झाल्या असून रोजगार सेवकाकडून विकास कामात हस्तक्षेप केला जातो. सरपंचांच्या सुरक्षेसाठी व जैतपूर सरपंच यांना न्याय मिळण्यासाठी शिरपूर तालुका सरपंच महासंघातर्फे माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनावर शिरपूर तालुका सरपंच सेवा महासंघ अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया, सरपंच परिषद तालुकाध्यक्ष हेमंत सनेर, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, अहिल्यापूर सरपंच संग्रामसिंग राजपूत, वाघाडी सरपंच किशोर माळी, सावळदा सरपंच सचिन राजपूत, वाटोळा सरपंच नारायण चौधरी, पिंपरी सरपंच महेंद्र सिंग सिसोदिया, नांथे सरपंच नेपाल सिंग राजपूत, हिंगोणी सरपंच सोमा भील यांच्या सह्या आहेत.